त्या भाऊ भाऊंचं जे सोशल मीडिया आहे किंवा भाऊंचं आता भविष्याच्या दृष्टीने इमेज बिल्डिंगचं जे काम आहे त्याची जबाबदारी स्वप्नील दुधारे सरांवर आहे. ते आज मुंबई मुंबईला असतात, ते मुंबईवरून आज आपल्यात आले इथे आलेले आहेत आणि यूट्यूब यूट्यूबची पत्रकारिता या संदर्भात ते आपल्या सगळ्यांशी हितगुज करतील, चर्चा करतील आणि त्याच्यावर प्रकाश टाकेल. तर मी स्वप्नीलजींना विनंती करतो की त्यांनी आपलं सत्र सुरू करावं.
सर्वप्रथम आज तुम्हाला सगळ्यांना सुप्रभात. आपल्या पत्रकारितेमध्ये आपण सगळे एकत्र येतो आणि पत्रकारिता करत असताना प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही अनुभव असतात, काही अडचणी असतात, काही संकटं असतात, त्याच्यावरती आपण लिखाण करतो. लिखाणातूनही खूप काही शिकायला मिळतं. आपण सेशनकडे वळण्यापूर्वी एक पत्रकारिता जी आहे, आपण सगळे प्रिंट मीडियाचे पत्रकार आहात आणि मला असं माहिती आहे की पोरे साहेबांसोबत ज्यांनी ज्यांनी काम केले ते बऱ्याच वर्षापासून आजपर्यंत ते काम करतायत. आणि विशेष म्हणजे आमची दोन हजार बाराला देशोन्नतीचे आपले हिंगोलीचे प्रतिनिधी, आम्ही दोघांनी जर्नलिझम एकाच कॉलेजमधून केलं आणि एक्झामला आमची भेट झाली होती. तेव्हापासून ते आजही ब पाहिलं तर देशोन्नतीलाच आहे. अथवा कुठला प्रिंट मीडिया असो, कुठल्याही प्रिंट मीडियामध्ये आपण जेव्हा बातमी लिहितो त्या बातमीला अलंकारिक वळण असतं. त्या बातमीची सुरुवात, त्या बातमीचा शेवट आणि जसं ज्यांचं जर्नलिझम झालेलं आहे त्यांना माहिती आहे की बातमी पाच प्रश्नांवरती तयार होते. हे सगळं झालं लिखाणाच्या याच्यामध्ये. पण जेव्हा आपण एखाद्या बातमीला बातमी म्हणून लिहितो तेव्हा आपण खूप विचार करतो. आपण बातमी सुरुवात कशी करायची, एखाद्या राजकीय पुढाऱ्यांनी काहीतरी खूप मोठं अनाऊन्समेंट केलं तर आपण काय करतो, त्या अनाऊन्समेंटला तुम्ही हेडलाईन म्हणतो. आपण प्रिंट मीडियामध्ये हेडलाईन, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये त्याला स्लग म्हणतात. हे दोन परिभाषा आहेत. सांगण्याचा अर्थ, जेव्हा आपण एखादी बातमी तयार करत असताना प्रिंट मीडियामध्ये वैचारिकता असते, वैचारिकतेवरती तुम्हाला लोकांना काय दाखवायचं आहे हे असतं. कारण समोरचा व्यक्ती तुमची हेडलाईन बघितल्यानंतरच बातमी खाली वाचतो. त्यामुळे तुम्हाला हेडलाईन म्हणजे त्या पूर्ण बातमीचं एक सार असतं. ते बातमीचं सार जर तुम्ही तिथे व्यवस्थित तयार केलं तरच तो माणूस सविस्तर बातमी वाचतो. नाहीतर कुठेतरी हरिनाम सप्ताह झाला म्हटलं तर त्यांना काही संबंध नसतो. एखाद्या ठिकाणी काहीतरी सत्काराचा कार्यक्रम झाला, इतर लोकांना काही संबंध नसतो. एखाद्या गल्लीमध्ये सत्काराचा कार्यक्रम झाला तर त्या गल्लीच्या पलीकडे त्या गल्लीच्या पलीकडे वाचक वर्गाला काही संबंध नसतो, कारण तो त्या व्यक्तीला ओळखत नाही, तो त्या गल्लीला ओळखत नाही, त्यामुळे प्रश्नच येत नाही. म्हणून कसं असतं की जेव्हा आपण एखाद्याला पब्लिसिटी देतो, हे मी तुम्हाला खास करून प्रिंट मीडियाचं लक्षण सांगतोय.
प्रिंट मीडियामध्ये एखादी गोष्ट आपण जेव्हा मांडतो, मांडत असताना त्याचं मूल्यमापन होतं, वाचक वाचक मूल्यमापन करतो. जेव्हा एखाद्या जिल्ह्याची पुरवणी का निघते, एखा प्रत्येक न्यूजपेपर जेव्हा एका जिल्ह्यासाठी एक वेगळी पुरवणी का काढतं, कारण त्या जिल्ह्यातील घडामोडी त्यात यायला पाहिजे. कारण त्या घडामोडी जर आपण मेन पेजवरती घेतल्या तर ती घडामोड होऊ शकत नाही. मग हे झालं आपलं पेपरचं. आता पेपरचं सर्क्युलेशन जेव्हा होतं, पेपरचं वाचन जेव्हा होतं, आपण काय काउंट करतो शक्यतो. आता मी बऱ्याच वर्षानंतर प्रिंट मीडियाशी बोलतोय, कारण मला दोन हजार चार ते दोन हजार आठ हे चार पाचच वर्ष मी प्रिंट मीडियात काढले, ते देखील पुण्याला. पुण्यामध्ये नामांकित पेपर आहे प्रभात, पुढारी, सुराज्य, पुण्यनगरी वगैरे वगैरे. पण त्याच्यानंतर प्रिंट मीडियाशी आज माझा संबंध आला आहे. तर पिढ्या त्यावेळेसची गोष्ट सांगायची म्हटलं तर तुम्हाला जेव्हा आपण एखाद्या बातमीचा सारांश घेतो, त्या बातमीचं सर्क्युलेशन आपण काय करतो की जर आपल्या एका तालुक्यामध्ये शंभर पेपर विकल्या जातात तर एका घरामध्ये किती माणसं असतील, दोन ते तीन माणसं असतील, म्हणजे आपला तीनशेचं आपल्याला लोकं वाचतात, आपल्याला आपण असं गृहीत धरतो, एवढा आमचा वाचक आहे. पण आज काळ बदलत गेला, विशेष म्हणजे काळ जसा बदलत गेला तसा प्रत्येक मीडिया देखील बदलत गेला आणि मीडिया जसा बदलत गेला तसा आता लोकांच्या गरजा ज्या आहेत, आता मी एखादी बातमी पाहतोय, सो अँड सो असं असं काल झालं, हे मला ऑलरेडी कुठंतरी आज एवढं सोशल माध्यम एवढं पुढे गेलेलं आहे, त्याच्यामध्ये अशिक्षित पत्रकार असो अथवा अशिक्षित व्यक्ती असो, आज कुठे काय ॲक्शन झालं कुणीतरी शूट करतं टाकून देतो, तो पत्रकार नसतो, पण ते आपल्याला अगोदरच कळलेलं असतं, त्याची पार्श्वभूमी सविस्तर कळलेली असते, कारण ते इन्स्टंट येतं, इन्स्टंट व्हायरल होतं वगैरे म्हणून आपल्याला कळतं. मग आपण काय करतो, ते पेपरची बातमी पूर्णपणे वाचत नाही. म्हणून आज प्रिंट मीडियाला इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये कन्वर्ट होणं किंवा सोशल मीडियामध्ये कन्वर्ट होणं किंवा समाजाला आणि अनुसरून आपल्याला त्या गरजा लोकांच्या पाहणं हे खूप गरजेचं आहे.